अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. देवाचा हा संदेश आज ज्या क्षणाला तुम्ही उघडून ऐकाल त्या क्षणापासून तुमच्यासाठी आनंदाचे दिवस सुरू होतील. तुम्ही तुमच्या जीवनात अधिक प्रगती, आनंद आणि उत्साह प्राप्त कराल. आज रामनवमीचा शुभ दिवस. आज रामांचा जन्म झाला आहे. सर्वत्र आनंद उत्सव आहे. आजच्या दिनी हा स्वामी संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे योगायोग नसून तर देवानी घडवून आणलेला हा एक दिव्य योग आहे. आज तुमच्यासाठी देवानी खास विशेष संदेश पाठवला आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश ऐकत असाल त्या क्षणाला तुमच्यासाठी खूप काही असे तयार केल्या जात आहे जे तुम्हाला आज डोळ्याने दिसत नसले तरीही माझे कार्य सुरू झाले आहे असे मानून पुढे जा. तुम्ही जेव्हा विश्वासाने आपले कर्म कराल, पुढे जाल, तेव्हा मी तुम्हाला ती संधी निर्माण करून देईल आणि त्यासाठी तुम्ही वारंवार माझे धन्यवाद कराल. मला माहीत आहे की या काळात तुम्ही काही त्रासही सहन केले आहेत, तुम्ही काही वेदनाही पाहिल्या आहेत. कित्येक लोकांनी तुमच्या कार्यात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न देखील करण्यात यशस्वीतेचा प्रयत्न केला आहे. पण ते सर्व असताना जेव्हा तुमचा देवावर विश्वास आहे तेव्हा तो तसाच ठेवा, कारण देव तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्हाला यशस्वी ठरवणार आहे. तुम्ही जे काही कर्म प्रामाणिकपणे करत आहात त्यात तुम्हाला मोठ्या यशाची हमी देणारा आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. देव म्हणतात, माझ्या बाळा, जे काही शत्रू तुझ्या प्रगतीला पाहून तुझ्यासाठी निर्माण झाले आहेत ते नासवण्याची शक्ती माझ्यात आहे. त्यांना शांत करण्याची शक्ती माझ्यात आहे. पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा, कारण तुमच्यासाठी निर्माण झालेला हा दैवी चमत्कार आहे. जेव्हा तुम्ही हे ऐकत असाल तेव्हा माझे दूरवर तुमच्यासाठी कार्य सुरू असेल. तुमची प्रगती व्हावी आणि तुम्ही पुढे जावे असे शत्रूंना वाटत नाही. शत्रू तुमच्या कार्यात खूप काही बाधा आणू इच्छितात. तुमच्या प्रत्येक कार्यात त्यांनी निर्माण केलेल्या बाधा मी उडवून लावणार आहे. माझ्यावर विश्वास असल्यास होय देवा, आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. तुम्ही आज अद्भुत शक्तीने, अद्भुत आशीर्वादाने माझे चमत्कार प्राप्त करून तुमच्या मार्गावर पुढे जाल. तुम्ही हिंमत करा, तुम्ही ती प्रगती करण्यासाठी ते प्रयत्न अवलंबवा, कारण मी तुमच्या सदैव पाठीशी उभा आहे. जो कोणी सच्चाईने माझा भक्त आपले कर्म करून पुढे जाऊ इच्छितो, ते भौतिक सुख प्राप्त करू इच्छितो, मी सदैव त्याच्या पाठीशी उभा आहे. ज्या भौतिक सुखांची तुम्हाला आशा आहे, इच्छा आहे, अपेक्षा आहे, ती पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुम्हाला देत आहे. तुमच्या आर्थिक संपन्नतेत वाढ होणारे दिवस तुम्ही पाहाल. तुम्ही आज आश्चर्याने चकित व्हाल, इतके आशीर्वाद मी तुमच्या दिशेने पाठवत आहे. तुमच्या कार्यातले अडथळे निर्माण करणारे तुमचे शत्रू देखील तुमच्या समोर गुडघे टेकतील आणि तुमच्या कार्यांना होकार देतील, कारण त्यांना ते करावेच लागेल. एक दिव्य शक्ती तुमच्या आजूबाजूला सतत वावरत असते. ती शक्ती तुमच्याकडून नेहमीच शुभ कार्य, चांगले कर्म करवून घेत असते. ती आहे माझी शक्ती. जी देवाची शक्ती आहे ती दिव्य स्वरूपात या क्षणाही तुमच्या आजूबाजूला आहे. माझ्या शक्तीने तुम्ही परिपूर्ण आहात. मी तुम्हाला कुठेही कमजोर होऊ देणार नाही, तुम्हाला कुठेही कमीपणा येऊ देणार नाही. बाळा, माझे आशीर्वाद तुझ्या पाठीशी निर्माण आहेत आणि तू पुढे जावास हेच माझे आशीर्वाद आहेत. ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश उघडला आहे त्या क्षणापासून तुम्ही एका दिव्य ऊर्जेने परिपूर्ण होत आहात. तुमच्या आयुष्यात तो अघटित चमत्कार तुम्ही आजपर्यंत ज्याचा अनुभव घेतला नसेल तो घडणार आहे. या 48 तासात तुम्ही ते शुभ परिवर्तन पाहाल. तुम्ही एका नवीन कार्याची सुरुवात करत आहात. मला माहीत आहे ते तुमच्यासाठी अगदी नवीन आणि अशा ठिकाणी आहे जिथे तुम्ही ते करू तर इच्छिता, पण त्यासाठी तुमच्या मनातील ते भय दूर करण्यासाठी आज तुमचा देव तुमच्या पुढे आला आहे. तुम्ही जर विश्वासाने पुढे जाल, देवावर विश्वास ठेवाल, तर तुमच्यासाठी अगदी सोपे आणि सहज करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. कठीण कधी संपून गेले आहे याची जाणीव तुम्हाला होणार नाही. माझ्या प्रिय बाळा, आजचे माझे आशीर्वाद हे तुझ्यासाठी आनंदाचा वर्षाव करणारे आहेत.
तुम्हाला हे माहीत आहे की देव भगवंत श्रीरामांनाही खूप काही वनवास सहन करावा लागला आहे. खूप काही अशा कठीण प्रसंगातून निघूनही देवांनी आपले कार्य पूर्ण केले आहे, आपले नाव केले आहे. त्याचप्रमाणे तुम्हीही हार मानू नका. तुम्ही ते श्रेष्ठ कर्म करण्याचा प्रयत्न करत आहात. मला माहीत आहे की तुम्ही त्यात विजयी ठरणार आहात, कारण हा विजयाचा संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमचा विजय निश्चित केल्या जात आहे. तुम्ही जे काही कर्म करत आहात त्यातून तुम्हाला विजयी घोषित करण्यात येत आहे. तुमच्याकडून होणाऱ्या चुकांना टाळण्यासाठी देव तुम्हाला काही प्रतीक्षा करावी लागणार आहे. म्हणूनच देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी काही प्रतीक्षा करा, कारण तुमची प्रतीक्षा लवकरच संपवण्यात येणार आहे. माझे आशीर्वाद, माझे बोल आणि माझे चमत्कार तेच माझे प्रिय भक्त प्राप्त करतात जे माझ्यावर विश्वास ठेवतात. अनंत आदी काळापासून देवाचे आशीर्वाद सतत भक्तांना प्राप्त होतात. जे भक्त नामस्मरण करतात, जे भक्त देवाची आठवण करून चांगल्या कर्मांना करतात, त्यांना कधीही अंधाराचा सामना करावा लागत नाही. आज तो दिव्य दिवस आहे जो श्रीराम जन्माचा आहे. आज या पवित्र दिनी, मंगल दिनी तुमच्या सर्वांच्या सर्व मनोकामना स्वामी माऊली पूर्ण करोत. स्वामी माऊलीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ जय श्रीराम लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा जयघोष, श्रीरामांचा पवित्र जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली आपल्याला सांगू इच्छितात की देवानी किती कठीण सर्व काही पाहूनही आपला विजय त्या सत्याच्या बळावर निर्माण केला आहे. त्याचप्रमाणे तुम्हीही सत्याच्या मार्गावर चाला, विजय तुमचा निश्चितच होणार आहे. देवाचे आशीर्वाद आणि देवाचे कल्याणकारी आशीर्वाद आपल्या दिशेने प्रवाहित होत आहेत. ते सर्व काही आशीर्वाद एकत्रित करून आपल्या आयुष्याचे सोने करणारे स्वामींचे संदेश रोज ऐकण्यासाठी या आध्यात्मिक दैवी संदेशांना चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रियजनांना शेअर करण्यास विसरू नका. तुमच्या एका लाईकने, शेअरने संदेश त्यापर्यंत पोहोचतील ज्यांना त्याची आवश्यकता आहे.
याच निमित्ताने तुमच्या हातून एक पुण्याचे कर्म घडेल, तुमचे सौभाग्य वाढेल, तुमच्या आनंदात अधिक भर पडेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊली सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत, सर्वांना सुख, समृद्धी आणि आनंदाचा मार्ग देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.